नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे महापालिकेने मालमत्ता कराची थकबाकी ठेवणाऱ्यांच्या विरोधात त्यांच्या आस्थापनांच्या ठिकाणी जाऊन बँडबाजा वाजवण्याचा पॅटर्न अवलंबला होता. तो आता यशस्वी झाला असून मालमत्ता कराची थकबाकी भरणाऱ्यांमध्ये 10% वाढ झाली आहे. विशेष म्हणजे मालमत्ता कराची 600 कोटींची रक्कम महापालिकेच्या तिजोरीत जमा झाली आहे. ठाणे महापालिकेच्या मालमत्ता कर विभागाला उद्दिष्ट गाठण्यासाठी अवघ्या 2.5 महिन्यांचा अवधी शिल्लक आहे. तसेच हे उद्दिष्ट गाठण्यासाठी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी ठोस पावले उचलण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार त्याची अंमलबजावणी प्रभाग समितीनिहाय उपायुक्तांनी, सहाय्यक आयुक्तांनी करण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार काही दिवसांपूर्वी ठाणे नौपाडा कोपरी प्रभाग समितीच्या माध्यमातून उपायुक्त शंकर पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे बाजारपेठेत असलेल्या विविध आस्थापनांच्या ठिकाणी अशा पद्धतीनं ढोलताशा वाजवून त्यांनी मालमत्ता कराचा भरणा करावा असं आवाहन करण्यात आले होते. यापूर्वी या थकबाकीधारकांना पत्राद्वारे भेटून अथवा नोटिसीद्वारे कळवण्यात आले होते. मात्र त्यानंतरही ज्या आस्थापनांनी थकबाकी भरलेली नाही त्यांनी मालमत्ता कराचा भरणा करावा याकरिता महापालिकेनं थेट बँडबाजा घेऊन जाण्याची शक्कल लढवली होती. ती आता यशस्वी झाली. बँडबाजा पॅटर्न वापरल्यानंतर मालमत्ता कराची थकबाकी भरणाऱ्यांमध्ये 10% वाढ झाली आहे. विशेष म्हणजे 20 जानेवारीपर्यंत महापालिकेच्या तिजोरीत मालमत्ता करापोटी 600 कोटी 10 लाखांची रक्कम जमा झाली. यंदाच्या आर्थिक वर्षात मालमत्ता कराच्या माध्यमातून 850 कोटी रुपयांचं उद्दिष्ट ठाणे महापालिकेसमोर आहे. जांभळी नाका परिसरातील बाजारपेठेत अनेकांच्या दुकानांसमोर बँडबाजा, ढोलताशा घेऊन महापालिकेचे पथक दाखल झाले होते. हा ढोलताशा केवळ मालमत्ता कराची थकबाकी त्या त्या आस्थापनांनी भरावी यासाठीच बजावण्यात येत होते. ज्या आस्थापनांची थकबाकी 10 लाखांच्या वर असेल अशा आस्थापनांच्या विरोधात महापालिकेनं ढोलताशा वाजवण्याची अनोखी शक्कल लढवली होती.
30 वर्षापूर्वी हरवलेल्या 80 वर्षाच्या आजीला मिळाला कुटुंबाचा आधार. ठाणे मनोरुग्णालयात सकारात्मक उपचारांनी आजीच्या मानसिक स्वास्थ्यात झाली सुधारणा. मुलाचा समोर झालेल्या हृदयद्रावक मृत्यूच्या घटनेनंतर मानसिक स्वास्थ्य बिघडलेली महिला 30 वर्षापूर्वी घरातून निघून गेली होती. 2 वर्षापूर्वी पोलिसांनी उपचारासाठी ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयात आणल्यावर महिलेच्या घरचा कोणताही ठाव ठिकाणा नसताना रुग्णालयाने पोलिसांची मदत घेऊन मोठ्या कौशल्याने महिलेच्या घराचा पत्ता शोधून कुटुंबाशी भेट घडवून आणली आहे. ताराबाई मोरे साधारण 80 वर्षाच्या 30 वर्षापूर्वी घरातून निघून गेल्या होत्या. मानसिक स्वास्थ्य हरवलेल्या ताराबाईंना 2 वर्षापूर्वी नाशिक पोलिसांना आढळून आल्यावर त्यांना उपचारासाठी ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयात दाखल केलं. ताराबाई या कुठून आल्या याची कोणतीही माहिती मिळत नव्हती. त्यामुळे ताराबाई यांच्या कुटुंबियांना शोधायचं कसं हा प्रश्न रुग्णालयाला होता. रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली ताराबाईवर मानसिक उपचार आणि त्यांच्या कुटुंबियांपर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न सुरू होते, अशी माहिती रुग्णालयाचे समाजसेवा अधीक्षक नितीन शिवदे यांनी दिली आहे. ताराबाई यांच्या घरचा पत्ता विचारायचा झाल्यास ती पंचवटी एवढंच सांगायची. रुग्णालयानं पंचवटी पोलिसांशी संपर्क साधून ताराबाई यांच्या कुटुंबाचा शोध घेण्यास सांगितलं, मात्र फारसा काहीसा उपयोग झाला नाही. दरम्यानच्या काळात ताराबाईंवर समुपदेशन, ग्रुप थेरपी आणि औषधोपचार देण्याचं काम सुरू होतं. त्यांचं मानसिक स्वास्थ्य हळूहळू सुधारत होतं. त्यामुळे तिच्याशी विचारपूस करताना अहिल्यानगर शहरातील एका परिसराचं नाव ताराबाई यांनी सांगितलं असता रुग्णालयानं तत्काळ जवळच्या पोलिसांशी संपर्क करून ताराबाई यांची माहिती दिली. यावेळी पोलिसांनी रुग्णालयाला तिच्या कुटुंबाला शोधलं आणि नुकतंच ताराबाई यांना कुटुंबाकडे सुपूर्त केलंय. ताराबाई यांचं मानसिक स्वास्थ्य चांगलं सुधारलं असून यासाठी मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर मोहम्मद फैजल मोहम्मद सादिक, डॉक्टर मधुरा गायकवाड, समाजसेवा अधीक्षक नितीन शिवदे, ब्रह्मदेव जाधव, महिला परिचारिका, पोलीस कर्मचारी राहुल शेळके या आदींनी अथक परिश्रम घेतले. 30 वर्षापूर्वी घरातून गेलेल्या ताराबाई यांना शोधण्यासाठी कुटुंबियांनी देखील खूप प्रयत्न केले होते, पण आमचे कर्मचारी आणि पोलिसांनी ताराबाई यांच्या कुटुंबाचा शोध घेतला. ताराबाई जेव्हा कुटुंबाला भेटल्या त्यावेळी त्यांच्या कुटुंबांचा आनंद शब्दात सांगता येणार नव्हता. कुटुंबाने केक कापून आनंदी वातावरणात ताराबाई यांचं स्वागत केलंय. आमचे समाजसेवा अधिकारी ताराबाई यांच्या स्वास्थ्याची चौकशी करत असतात, असं डॉक्टर नेताजी मुळीक यांनी सांगितलंय. ताराबाई यांचा 13 वर्षांचा मुलगा झाडावर चढला होता. अचानक वरून गेलेल्या विजेच्या तारेचा झटका लागून मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. आपल्या मुलाचा समोर झालेला मृत्यू बघून ताराबाई यांचं मानसिक संतुलन बिघडलं. साधारण 30 वर्षापूर्वी ताराबाई घरातून न सांगताच बाहेर गेल्या आणि त्या पुन्हा कधीच परतल्या नाही, अशी माहिती नितीन शिवदे, समाजसेवा अधीक्षक, मनोरुग्णालय ठाणे यांनी दिली आहे.
मला प्रादेशिक मनोरुग्णालयाला अतिशय आनंद होत आहे की आम्ही एक मनोरुग्ण 30 वर्षानंतर त्याच्या स्वगृही कुटुंबात त्यांचं कुटुंबात मिलन करत आहोत. जी गोष्ट अशी आहे की सदर महिला 30 वर्षापूर्वी घरातून मानसिक आजाराच्या धक्क्यामुळे बाहेर पडली होती. कारण त्यापूर्वी त्या काळात त्याचा मुलगा झाडावर चिंचा काढण्यासाठी चढला होता. त्यावेळी शॉक लागून मृत्यू पावला होता. त्याच्यामुळे त्याला मानसिक धक्का बसल्यामुळे 30 वर्षापूर्वी ती घरातून बाहेर पडली. त्यानंतर ती नाशिकच्या पंचवटी भागात फिरत होती, राहत होती. पण 2 वर्षापूर्वी तिचा मानसिक आजार वाढल्यामुळे पोलिसांनी तिला आमच्याकडे दाखल केले. मग आमच्या मनोरुग्णालयात दाखल झाल्यानंतर आमच्या मानसोपचार तज्ज्ञांनी, समाजसेवा अधीक्षक, व्यवसायोपचार तज्ज्ञ व सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांनी चांगल्या प्रकारचे उपचार करून तिला बरे केले. बरे केल्यानंतर तिचा पुनर्वसनाचा प्रश्न येत होता. त्यावेळी आम्ही क्लू शोधत होतो, तिचा पत्ता काय सापडतो का नाही ते. त्यामध्ये आम्हाला थोडीशी क्लू मिळाली. त्यामध्ये सध्याचं अहिल्यानगर म्हणजे पूर्वीचं अहमदनगर जिल्ह्यातील एक जागेचा पत्ता मिळाला, थोडा क्लू मिळाला. त्यानंतर आम्ही पोलिसांशी तेथील संपर्क साधून पत्ता कन्फर्म केला व कुटुंबाला बोलवून घेतले. त्यावेळी कुटुंबातील सर्व सदस्य अतिशय आनंद झाले. आनंद अक्षरशः ओसंडून वाहत होता आणि आम्ही त्यामध्ये कुटुंबात मिलन करण्यामध्ये यशस्वी झालो. याबद्दल आम्हाला अतिशय आनंद आनंद होतो आहे. तर आम्ही समाजाला असं आव्हान आहे की आपल्या घरातील कोणी व्यक्ती घरातून गायब झाली असेल तरी जवळचे मनोरुग्णालय किंवा तीर्थक्षेत्र अशा ठिकाणी शोधणंसुद्धा गरजेचं आहे. केवळ आपला मनोरुग्ण गेला, आता मिळणार नाही वगैरे असं अशा न करता हे करा, हे माझं आव्हान राहील. आणि आम्हाला वेळोवेळी सर्वांचं मनोरुग्णाचं पुनर्वसन करण्यासाठी समाजाकडून सुद्धा चांगल्या सहकार्याची अपेक्षा आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
कोकणी माणसाच्या जीवावर कोकणातील 29 पैकी 35 जागा महायुतीनं जिंकलाय. तेव्हा येणाऱ्या काळात कोकणातील खाद्य संस्कृती, काजू व शेतमालाच्या उद्योगाला ग्लोबल मार्केट मिळावे यासाठी कोकणासाठी महामंडळाची फलश्रुती लवकरच दिसेल, अशी ग्वाही भाजपा प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांनी दिली आहे. कोकण ग्रामविकास मंडळातर्फे ठाण्याच्या शिवाईनगर उन्नती गार्डन मैदानात आयोजित मालवणी महोत्सव 2025चा 19 जानेवारी रोजी समारोप झाला. मालवणी महोत्सवाला रविवारी सायंकाळी भाजपा प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांनी भेट दिली. याप्रसंगी आमदार संजय केळकर, भाजपा ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, मालवणी महोत्सवाचे आयोजक सीताराम राणे, परिवहन सदस्य विकास पाटील, मंडळाचे विनोद देसाई, संदीप शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार रवींद्र चव्हाण यांनी प्रारंभीच इथल्या पहिल्या मालवणी महोत्सवाला भेट दिली होती. तेव्हा या मंदिरामधील गणपती बाप्पा पावला, त्यामुळेच आपण राजकारणात आल्याचं आणि यशस्वी झाल्याचं सांगितलंय. पुढे बोलताना नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत कोकणी माणसाच्या जीवावर कोकणातील 29 पैकी 35 जागा महायुतीनं जिंकल्या आहेत. तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी कोकणच्या विकासासाठी एक महामंडळ स्थापन करण्याची आखणी सुरू केली होती. ते महामंडळ लवकरच अस्तित्वात येणार असून येणाऱ्या काळात कोकणातील खाद्य संस्कृतीला, काजू शेतमालाच्या उद्योग व्यवसायाला ग्लोबल मार्केट मिळावे अशी तरतूद देखील त्या महामंडळात केली आहे. त्याचबरोबर सरकारच्या माध्यमातून यासाठी निधी उपलब्ध करून जगाच्या पाठीवर जाता येईल अशी संधी देखील उपलब्ध होणार आहे. या महत्वाकांक्षी उपक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे तिघेही कटिबद्ध असून त्याची फलश्रुती लवकरच दिसेल अशी ग्वाही आमदार रवींद्र चव्हाण यांनी दिली. दरम्यान प्रास्ताविकात आयोजक सीताराम राणे यांनी माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांनी मुंबईत सुरू केलेल्या मालवणी महोत्सवाची महती विशद करीत ठाण्यातील या मालवणी महोत्सवाचं यंदाचं हे 26वं वर्ष असल्याचं नमूद केलंय.
खरं तर लालबागचा नाही, डोंबिवलीचा.
सीताराम राणे यांचा हा कोकण महोत्सव हा संपूर्ण ठाणे जिल्हा असेल किंवा याची सुरुवात मला आठवते, 26 वर्षा अगोदरसुद्धा मी या कोकण महोत्सवाला आलो होतो. त्यामुळे सातत्याने या कोकण महोत्सवाची लोकांपर्यंत आणि लोकांना एक बेंचमार्क, एक वर्षातून एकदा ठाणेकरांना मेजवानी जर कोणाला करायची असेल तर या कोकण महोत्सवामध्ये लोक येत असतात. असा असणारा कोकण महोत्सव आणि इथलं असणारं त्यांचं मंदिर आणि त्या मंदिरामध्ये असणारा गणपती आता नवसालाच पावतो. त्यामुळे अनेकांना इथे आल्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीची प्रचिती मिळाली आहे, मला सुद्धा मिळाली आहे. त्यामुळे त्यांनी आग्रहाने मला इथे बोलवलं आणि त्यामुळे मला खात्री आहे की आमचा पण आणि त्यांच्याबरोबर त्यांचा सुद्धा येणाऱ्या काळात उत्कर्ष होईल यात काही शंका नाही.
चव्हाण साहेब, कोकणी उद्योग असेल किंवा मालवणी महोत्सव असेल, याला कुठेतरी ग्लोबल मार्केट मिळावं असं तुम्ही म्हणाला, तर कशा प्रकारे एक होईल?
खरं तर आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय अजितदादा, तर महायुतीचं सरकार आलं आहे. या अगोदर मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेजी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा महायुतीमध्ये काम करत असताना कोकणामधील असणाऱ्या अनेक विषयाला एक वेगळ्या पद्धतीची गती मिळाली पाहिजे, यासाठी मंडळ निर्माण व्हावं याची एक आखणी मी त्यावेळच्या काळामध्ये सुरू केली. तिथल्या असणाऱ्या अनेक विषयाला मार्ग मिळावेत यासाठी काही विषय करण्याचा प्रयत्न केला गेला होता आणि त्यामध्ये कोकणामधील असणारी अशी खाद्य संस्कृती असेल या सगळ्याला मार्केट मिळावं यासाठी सुद्धा वेगळ्या पद्धतीचं व्यासपीठ निर्माण व्हावं आणि त्यासाठी एक वेगळ्या पद्धतीने निधी उपलब्ध करून देता येऊ शकतो का, आणि त्याचाच एक भाग म्हणजे काय, तर आपल्याला माहीत आहे इथे उत्पादन ज्याचं होतं, शेतमाल ज्याला म्हणतो, काजू जे आहे त्या काजूला सुद्धा अधिकचा दर मिळावा यासाठी काय करता येऊ शकतं, यासाठी सुद्धा काही किलो मागे काही पैसे हे त्यावेळच्या काळामध्ये देण्याचं काम हे करण्यात आलं होतं. आणि त्याचबरोबर एक वेगळ्या पद्धतीने त्याचे असणारे बोंडू जे आहेत त्या बोंडूंना कुठेही दर मिळत नाही आणि त्याच्यावरती प्रक्रिया करून त्यामधून सुद्धा 5 वेगवेगळ्या पद्धतीचे ॲसेट काढता येतात आणि त्यामध्ये सुद्धा काय करता होतं, त्याच्या रिसर्चसाठी काही पैसे देता येऊ शकतात, तर सरकार म्हणून ते देण्याचं काम हे सरकारने केलं. त्यामुळे ह्या सगळ्याला आता म्हणजे या सगळ्याची फलकृती ज्याला म्हणतात त्याची आता वेळ आली आहे आणि मला खात्री आहे की लवकरच या सगळ्या गोष्टी सुरू होतील.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.